नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील एक दिवसाच्या यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर आले होते. दरम्यान महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या वतीने त्यांना आपल्या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी यवतमाळ जिल्हा ग्रंथालय अधिकारी कविता महाजन आणि इतर अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. तर महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मनोज रणखांब, विनोद देशपांडे, डॉक्टर अशोक फुटाणे, प्रशांत पंचभाई आणि इतर पदाधिकारी आणि सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रतिनिधी मंडळांनी मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना आपल्या मागणीचे निवेदन दिले. यामध्ये प्रामुख्याने सार्वजनिक ग्रंथालयांना अनुदान वाढ करणे, वर्ग बदल, नवीन ग्रंथालयांना मान्यता आणि इतर मागणी समावेश होता. या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे राज्याध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. लक्षणीय आहे की महाराष्ट्र राज्यातील ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये ज्या काही मागण्या आहे या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या वतीने वारंवार पाठपुरावा केला जात आहे. त्याला लवकरच फलश्रुती होईल असेही मत राज्याचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांनी याप्रसंगी व्यक्त केलेले आहे.
यवतमाळला येथील स्थानिक आमदार माननीय मदनजी येरावार साहेब यांच्या निवासस्थानाला माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी भेट दिली. त्या भेटीमध्ये त्यांना मी विनंती केली की आमचं जे शिष्टमंडळ आहे महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचं, विभाग ग्रंथालय संघाचं आणि जिल्हा ग्रंथालय संघाचं, यांना आपण वेळ द्यावा आणि आमचं निवेदन स्वीकारावं आणि आमच्या ज्या व्यथा आहे त्या व्यथा आपण आम संधी द्यावी आम्हाला तुमच्यासमोर मांडण्याची. त्यांनी त्यानुसार आम्हाला वेळ दिला. माननीय मंत्री महोदयांनी आणि माननीय आमदार मदनजी येरावार साहेबांनी आपलं सगळं म्हणणं ग्रंथालयाच्या समस्यांच्या संदर्भामध्ये ऐकून घेतलं, निवेदन सुद्धा स्वीकारलं. निवेदनामधल्या निवेदनामधल्या सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा झाली आणि माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक बोलले.
त्यांचं म्हणणं असं होतं की चाळीस पर्सेंट अनुदान, वर्गबदल, नवीन मान्यता आणि ज्यांना पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आणि शंभर वर्ष ज्या ग्रंथालयांना झाली त्यांना विशेष अनुदान अशा प्रकारची आमची योजना आहे आणि ते निश्चितपणे फलदायी आम्ही करू अशा प्रकारचं त्यांनी आश्वस्त आजच्या भेटीमध्ये केलं. बहुसंख्य लोक या जिल्ह्यामध्ये माननीय श्री मनोज राम खामजी, माननीय श्री विनोदजी देशपांडे, माननीय सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे सगळ्यांनी समाधान व्यक्त केलं आणि आम्ही सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या विभागाच्या आणि जिल्ह्याच्या वतीने साहेबांचे आभार मानले.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.